खाडाखोड केलेल्या नोंदीवरून अख्ख्या मराठा समाजाला संशयाच्या भोवऱ्यात उभा करणाऱ्या गोपीचंद पडळकरांना मला सांगायचं आहे, तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला मराठ्यांच्या आरक्षणावर दरोडा टाकून त्या लुटीच्या मालातून जे मिळालेलं आरक्षण आहे ते त्यावर तुम्ही आज डल्ला मारताय. एक लक्षात ठेवा, तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला जो जी आर काढलाय तो मराठ्यांच्या हिश्श्यावर गदा आणणारा जी आर आहे. आमच्या हिश्श्यावर तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे. तुम तुम्हाला माहिती असायला पाहिजे की तुमच्या समाजातल्या अण्णा डांगेंच्या वडिलांनी म्हणजे बापू डांगेंनी केवळ एक निवेदन देऊन ते आरक्षण मिळवलेलं आहे. पण महाराष्ट्रालाही माहिती पाहिजे, देशालाही माहिती पाहिजे की तेवीस एकोणीसशे ब्याण्णवला जे इंदिरा साहनी जजमेंट आलेलं आहे त्या जजमेंटमध्ये असं सांगितलं होतं की यापुढं जे काही आरक्षणात फेरफार होईल, अल्टरेशन होईल किंवा कोणाला एखाद्या जातीला आतमध्ये घालायचं असेल, बाहेर काढायचं असेल तर आयोग नेमूनच ते आरक्षण दिलं गेलं पाहिजे किंवा काढलं गेलं पाहिजे. या बाबतीत मात्र गोपीचंद पडळकर आजपर्यंत कधी बोललेले दिसत नाहीत. तुमचा आयोग कुठलाही नेमला गेलेला नाही. वंजारी समाज बांधवांच्या आरक्षणासाठी असेल किंवा जे धनगर समाज बांधवांचा असेल किंवा ओबीसीमध्ये दहा वरून एकोणीस टक्क्यावर आरक्षण करणं असेल किंवा विजेमध्ये अजून काही छोटे मोठे मध्ये आरक्षण वाढ असेल, ते वाढ कोणत्याही कायद्याला धरून केली गेलेली नाही. गोपीचंद पडळकरांनी मराठ्यांच्या काही लोकांच्या खाडाखोडीचा संदर्भ देत अख्ख्या मराठ्यांना एका संशयाच्या भोवऱ्यात उभा करायचा प्रयत्न केलाय. आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करत नाही. जर काही एखाद्या अधिकाऱ्यानं चुकीचा कायदा दाखला दिला असेल तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई शंभर टक्के केली पाहिजे. आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. पण आता तुम्ही सुद्धा तुमची नीतिमत्ता आणि नैतिकता दाखवण्याची गरज आहे की अरे बाबा, आपल्याला जे काय आरक्षण आतापर्यंत आलेलं होतं भटके विमुक्ताचं, हे मात्र कुठल्या आयोगाला नेमून नाही, याची सुद्धा चौकशी करा. अशी नीतिमत्ता आणि नैतिकता तुम्ही दाखवा. अरे आपल्या समाज बांधवांचे जे काही सामान्य धनगर समाज बांधव आहे त्या आरक्षणासाठी आज आंदोलन मोठे करते, पण धनगर समाज ज्यावेळेस आदिवासीत जाईल त्यावेळेस तुम्ही आदिवाशांच्या आरक्षणावर तुम्ही डल्ला मारत नाही का? आर आदिवाशांच्या आरक्षणामध्ये गेल्यावर त्या लोकांच्या अधिकारावर तुम्ही गदा आणत नाही का? या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला महाराष्ट्रात द्यावी लागणार आहेत. गोपीचंद पडळकरांनी आपल्या काचाच्या घरात राहत असताना मग दोकांना दुसऱ्यावर दगड मारायचा विचार करावा. तुमच्यावर या गोष्टी उलट्या होणार आहेत. मी कुणाला काहीही बोलू शकतो आणि मी समाजाचा आडोसा घेऊ शकतो, अशा भ्रमात तुम्ही राहू नका. मी धनगराचा आहे म्हणून मराठा जातीच्या कुणालाही टार्गेट करून मी मोठा नेता होईन या भ्रमात तुम्ही राहू नका. तुम्हाला भवितव्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या शब्दात सांगायचं म्हणलं तर तुम्ही असं चुकीचं वागू नका, बोलू नका, नाहीतर तुम्हाला येणाऱ्या काळात जशास तसे उत्तर दिले जातील याची तुम्ही आज शंभर टक्के खात्री बाळगा.